नमस्ते, जय हिंद भगिनींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. anganwadi सेविका आणि anganwadi मदतनीस याची डायरेक्ट भरती जी आहे तर तिचा GR आलेला आहे. यामध्ये कसलीही परीक्षा होणार नाही आहे, कसलीही मुलाखत होणार नाही आहे. सदरील जी भरती आहे तर त्याचा GR मी तुम्हाला ऑफिशियली दाखवतो. संपूर्ण माहिती, विश्लेषण, आपण तयारी कशी करायची, काय करायची, हे सगळं यामध्ये सांगतो तुम्हाला. बघा, आता एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय म्हसावद, ठीक आहे, म्हसावद शहादा, तालुका शहादा, नंदुरबार, ही नंदुरबार जिल्ह्यासाठी फक्त हे काय आहे, ही भरती आहे. आता हा जो GR आहे हा 17 ऑक्टोबरचा आहे. हा कुठला? 17 ऑक्टोबरचा आहे. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, anganwadi सेविका व मदतनीस रिक्त पदे जाहिरात भरण्याबाबत, ठीक आहे, रिक्त पदे भरण्याबाबत ही जाहिरात आहे. यामध्ये काय दिलेलं आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हसावद तालुका शहादा यांचे अधीनस्थ anganwadi सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यासाठी या जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन, हा कसलीही परीक्षा नाहीये आणि ते पुढेही दाखवतो मी तुम्हाला, परीक्षा नाही आणि मुलाखती नाही आहे. पद भरण्यासाठी anganwadi सेविका व मदतनीस पद रिक्त असलेल्या महसुली गावातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून 24/10/2025, 24 तारखेपासून हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, ते 7/11/2025 म्हणजे नोव्हेंबरच्या 7 तारखेपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. सुट्टीचे दिवस वगळून आणखी 5-7 दिवस, 7-8 दिवस आहेत. कार्यालयीन वेळेत अटी शर्तीनुसार परिपूर्ण नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. हे फक्त आणि फक्त ऑफलाईन अर्ज आहे, ऑनलाईन बिलकुल नाही आहे. ठीक आहे. आता यामध्ये पदसंख्या, रिक्त पदांची माहिती किती आहे बघा, जामगाव आहे, दरागाव आहे, इथे सेविका आहे, एक एक आहे. ठीक आहे. खाली पहा, बहिरपूर आहे, अंबापूर, आमोदा, मोहिदा, कोंकणवाडा, तिखोरा, आसूस, रायखेड 2, चंद्रसिंगपाडा, बाबा देवपाडा. ठीक आहे. या ठिकाणी जे आहेत तर 9 आणि 10 नंबरचं जे गाव आहे तर तिथं फेर जाहिरात येणार आहेत. तर बाकीच्या ज्या जाहिराती आहेत म्हणजे बाकीच्या ज्या गावासाठी जे पद आहेत तर ते यामध्ये आलेलं आहे. ठीक आहे. आता यामध्ये अटी शर्ती काय आहे पहा, नंबर 1, 24 ते 7 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला कार्यालयीन वेळेमध्ये म्हणजे 10 ते 5 या वेळेमध्ये स्वतःच्या अक्षरात उमेदवाराने स्वतः समक्ष सादर करणे आवश्यक आहे. अर्जाचा नमुना जो आहे तर तो खाली दिलेला आहे. नंतर कोणतेही स्वीकारल्या जाणार नाही. तुम्ही जर समजा पोस्टानं पाठवले किंवा इतरांच्या मार्फत पाठवले तर ते तिथे काय ॲक्सेप्ट केले जाणार नाही. शैक्षणिक पात्रता काय आहे, 12वी उत्तीर्ण पाहिजे तुमचं, आर्ट्स कॉमर्स सायन्स काही असलं तरी चालतं किंवा ITI जरी असेल तरी चालतं. वास्तव्याशी स्थानिक रहिवासी असण्याची अट आहे. स्थानिक रहिवासी असावी, जे ज्या गाव असेल त्या गावातील रहिवासी जे आहे तर ते असायला पाहिजे. महसुली गाव म्हणा, वाडी वस्ती पाडे, स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादेसंदर्भात बघा, वयाची अट anganwadi मदतनीस anganwadi मदतनीस वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष राहील. तथापि विधवा उमेदवारांना कमाल वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत आहे. वयाचा पुरावा म्हणून काय तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, TC जे आहे किंवा 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट किंवा जन्म नोंदण्याची सत्यप्रत जे आहे तर ते जोडणं आवश्यक आहे. लहान कुटुंब असल्याचं तुम्हाला काय काही प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, 2च मुलं असायला पाहिजे. ठीक आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असायला पाहिजे. ठीक आहे. Then तुम्हाला काही परीक्षा वगैरे नाही आहे. विधवा असल्यास पतीचे नोंदणीपत्र असायला पाहिजे, अनाथ असल्यास ते देखील पाहिजे, मागासवर्गीय असल्यास कागदपत्र वगैरे असला पाहिजे. हा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, एका उमेदवाराने एका पदासाठीच अर्ज करावा. जर तुम्ही 2 पेक्षा जास्त पदासाठी जरी अर्ज केला तर तुमचा जो प्राथमिक अर्ज असेल तोच तुमचा इथे काय केला जाईल की जाहीर केला जाईल किंवा धरला जाईल. अंतिम दिनांकानंतर <clears throat> हा, आता निवड कार्यपद्धती, निवड कशी होणार आहे ते बघा. महाराष्ट्र शासन महिला बालविकास, ठीक आहे, परिशिष्टानुसार उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावरून इयत्ता 12वी पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, संगणक या प्रवर्गातून anganwadi सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असावा. काय anganwadi, मिनी anganwadi, हा मिनी anganwadi किंवा जर anganwadi सेविका असेल, मदतनीस असेल किंवा सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग असेल तर त्यांनी anganwadi सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव या आधारे गुण दिले जाणार आहेत. आणि उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणानंतर, म्हणजे यासाठी काही मुलाखत किंवा नाहीये, ते पण दाखवतो मी तुम्हाला कुठे आहे. मुलाखत घेतली जाणार नाही. हा, गुणानुपत्रे उमेदवाराची निवड संख्ये करण्यात येईल. या पदाकरिता, लिसन केअरफुली, या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. काहीतरी तोंडी किंवा तुमचं काही कामाचे स्किलचे वगैरे जे आहेत तर ते गुण जे आहेत नमूद केल्याप्रमाणे तुमचे जे कागदपत्र असेल तर त्याचेच समजा काही ते जे मार्क्स जे आहेत तर ते तुम्हाला मिळतील आणि 10 दिवसाच्या आत जे आहे तर ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे आणि नंतर तुमची निवड जी आहे तर ती होणार आहे. बाकी यामध्ये अर्जाचा जो नमुना आहे तर तो अर्जाचा नमुना तर यामध्ये त्यांनी काही आलेला नाही आहे. मी नक्की काय करतो की हा प्रतीक्षा यादी पण आहे, 30 दिवसापासून रुजू न झाल्यास जी प्रतीक्षा यादी आहे तर ती असणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक गावामध्ये आता या 10 गावामध्ये 10 जागा तर आहेच, पण त्यासाठीच आणखी ही 30 जे आहेत तर ते उमेदवार निवडले जाणार आहेत. जर 10 पैकी काही लोकांनी जॉईन करायला वगैरे उशीर लागला तर वेटिंग लिस्ट देखील असणार आहे. तर अशा पद्धतीचा हा GR आहे. याचा अर्जाचा नमुना आणखी फक्त माझ्यापर्यंत आलेला नाही आहे. मी अर्जाचा नमुना जर मिळाला तर आपल्या टेलिग्राम चॅनलला मी नक्कीच मी तो टाकेल आणि त्यावरती एक विशेष व्हिडिओ देखील देईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक, प्रतिक्रिया असतील नोंदवू शकता. आतापुरती एवढंच, थांबतो.